आपण पाहत आहात महाराष्ट्राचा बुलंद आवाज DIPJYOTI PUBLICITY.
जो लढा दिला, इंग्रजांना सळो की पळो करून सोडण्याचं काम याच महाराष्ट्रातल्या मातीतल्या मराठा बांधवांनी केलं आणि त्याच मराठी माणसाला स्वतःच्या न्याय हक्काची लढाई करावी लागते आहे. हे सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. कारण इथला मराठा माणूस म्हणजे सर्व बारा बलुतेदार आणि अलुतेदारांना सोबत घेऊन चालणारा समाज आहे. एक मोठा भाऊ म्हणून हा समाजाची सेवा करत आलेला आहे. गाववाड्याचे अनेक प्रश्न मिटवण्याचं काम मराठा बांधवाने केलंय. ज्या काळामध्ये शेती तो कसायचा, काबाड कष्ट करायचा, आज शेती दहा एकरवरील पाच एकर आणि पाच एकरवरून दोन एकरवर आणि एकराची दीड एकरावर शेती आलेली आहे. आणि म्हणून आरक्षणाची खरी गरज आता मराठा समाजाला भासते आहे. अनेक लोक प्रश्न विचारतात की मराठ्यांना आरक्षणाची काय गरज आहे? होय, ज्या काळामध्ये आम्हाला गरज नव्हती त्या काळामध्ये आम्ही कधी मागणी केली नाही, परंतु आज आम्हाला गरज भासते आहे आणि म्हणून आमच्या न्याय हक्काच्या लढाईसाठी मनोजदादा जरांगे पाटील गेल्या अनेक दिवसापासून अन्नत्याग करून स्वतः या ठिकाणी लढाई करण्याचा प्रयत्न करत आहेत. आज तुम्हाला माहित आहे, आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघत आहात, न्यूज चॅनलच्या माध्यमातून बघत आहात की मुंबईमध्ये जाणाऱ्या माणसांचे काय हाल होत आहेत. ज्या काळामध्ये युद्धभूमीवर माणसं शहीद व्हायची त्या पद्धतीने तर शहीद माणसं या ठिकाणी व्हायला लागलेली आहेत. आपल्याच मातीतला, आपल्याच जनमानसातला आरक्षण मिळावं, पुढच्या पिढीला काहीतरी त्याचं भलं व्हावं या उद्देशानं जो विजय घोगरे पाटील हा आरक्षणाचा लढा लढण्यासाठी निघाला होता, गेला होता, त्याच उद्देशानं की माझ्या पुढच्या पिढीचं तरी कल्याण व्हायला पाहिजे. खरं तर मराठा ही शूरवीर जात आहे. एके ठिकाणी असं म्हटलं होतं, शूर आम्ही सरदार, आम्हाला काही कुणाची भीती, देवदेशान धर्मासाठी प्राण घेतो राहते, तलवारी संग लग्न लागलं जडली आमची प्रीती. हा मावळा देशासाठी, धर्मासाठी आणि समाजासाठी लढणारा मावळा आहे, परंतु त्याच मावळ्यांना स्वतःच्या न्याय हक्काची लढाई या ठिकाणी करावी लागत आहे. आणि म्हणून प्रशासनाला विनंती केली जाते, कारण हा लढा थांबणार नाहीये. ही पोटातली आग आहे, धग आहे. कारण माणूस एकत्र कधी येतो? ज्यावेळेस त्याच्या पोटाला आग लागते, त्याच्या समाजाला आग लागते आणि त्यावेळी समाजातला गरजवंत माणूस या ठिकाणी पुढे येऊन लढाई लढण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतो. आणि म्हणून ही आमची न्याय हक्काची लढाई आहे. आज मुंबईसारख्या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी अनेक मशिदी खुल्या करून दिल्या, त्या सर्व समाज बांधवांच्या टाळ्याच्या गजरामध्ये सर्वांनी कौतुक करा. आणि मराठा हिंदू म्हणून आम्ही लढाई लढतोय, परंतु मुस्लिम बांधवांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. प्रशासनाने मदत केली आमच्या बांधवांना, पण या मुस्लिम बांधवांनी मशिदी खुल्या केल्यात. या आमच्या मशीदीमध्ये झोपा, राहा. कोण आहेत आमचे शत्रू आणि कोण मित्र आहेत हे आता आम्हाला कळायला लागलेलं आहे. आणि म्हणून खरी न्याय हक्काची लढाई आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. आज आपल्यातला एक योद्धा शहीद झालेला आहे. काय वाटत असेल त्यांच्या कुटुंबाला, काय वाटत असेल त्यांच्या लेकरांना, काय वाटत असेल त्यांच्या पत्नीला? त्या माऊलीचं कुंकू पुसलं गेलंय, एका आईचं काळीज चिरलं गेलंय. काय वाटत असेल त्या गावातल्या माणसांना? तर आपल्या गावातला एक योद्धा, तरुण तडफदार मुलगा आज शहीद झालेला आहे. आताच्या ठिकाणी बातमी कळाली की अनेक या ठिकाणी लोक शहीद होत आहेत. आज आपण इथं गरमीत बसलो तरी आपलं अंग लाई लाई होत आहे आणि तिथं अन्न नाही, पाणी नाही, झोप नाही. काय वाटत असेल त्या योद्ध्यांना? इथं बघितलं, असे अनेक योद्धे आपल्या या गाडीमध्ये आले, त्यांच्या शरीराकडे बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं. कारण ही लढाई आता शेवटच्या टप्प्यात आली आहे. प्रशासनाला विनंती करायची आहे, कारण सरकार मायबाप हे आमचे गेलेले जे बांधव आहेत ना, ते केवळ आता जिंकून आल्याशिवाय परतणार नाहीत. आणि तिथं जर हे जिंकले नाही तर हे परत हे आग्यामुळे परत मुंबईला गेल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. कारण हे आग्यामुळे थांबत नाहीये. आता ही लढाई थांबणार नाहीये. जोपर्यंत आम्ही लढा जिंकणार नाही तोपर्यंत आमचा हा लढा थांबलेला तुम्हाला दिसणार नाही. अंतिम टप्प्यात लढाई आलेली आहे. आणि काय वाटत असेल त्या जरांगे पाटलाला? पत्नीला सांगतो तो माणूस, स्वतःच्या कंपाळावरचं कुंकू पुसून टाक आणि आल्यावर लाव. छत्रपती शिवरायांचा इतिहास सांगतो. काही काळात आमचे मावळे म्हणाले होते, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग रायबाचं. हा इतिहास आमचा मराठा बांधव कसा विसरणार आहे?
त्याही काळामध्ये आमच्या लढाईला जाणाऱ्या सैनिकाला ज्यावेळेस ओवाळलं जात होतं, निरंजनी खाली पडायची, आरती विजायची, ड्युटीवरून घाल्यावर फिरायची आणि शिरायची, त्यावेळेस त्या ठिकाणी माऊल्या म्हणायच्या, लढाईला जाऊ नका, अपशकुन आहे, लढाईला जाऊ नका. परंतु थांबेल तो कसा मावळा असणार आहे. आणि म्हणून आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग रायबाचं हा इतिहास आमचा मराठा बांधव अजूनही विसरू शकत नाहीये. आणि म्हणून आम्हाला ही अंतिम लढाई करण्यासाठी शेवटचं बलिदान जरी या ठिकाणी आम्हाला देता आलं, इथला प्रत्येक मावळा या ठिकाणी लढायला तयार आहे. आणि म्हणून आम्हाला या सर्व बांधवांना विनंती करते, या लढ्यामध्ये आपण सर्वांनी सामील व्हावं असं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.